रामकृष्ण हरी. TV NXT मराठीमध्ये मी साक्षी. संत तुकाराम महाराज यांच्यासाठी बैलगाडी कशी निवडतात? संत तुकाराम महाराजांची पालखी यात्रा म्हणजे महाराष्ट्रातील लाखो लोकांच्या श्रद्धेचा महामेळा. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला जाण्यासाठी निघणाऱ्या या वारीमध्ये तुकाराम महाराजांची मूर्ती, पवित्र ग्रंथ व इतर पूजनीय वस्तू एका विशेष बैलगाडीने नेल्या जातात. ही बैलगाडी सामान्य बैलगाडी नसून ती निवडण्याची एक ठराविक प्रक्रिया असते, जी अत्यंत भक्तिपूर्वक, कौशल्यपूर्ण आणि परंपरेनुसार पार पडते. संत तुकाराम महाराजांच्या पालखीतील बैलगाडी कशी निवडली जाते, तिची तयारी कशी होते आणि त्या प्रक्रियेचे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि व्यवस्थापकीय पैलू कोणते आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. बैलगाडी निवडण्यामागील पार्श्वभूमी काय आहे हे आधी जाणून घेऊ. पालखी वारी ही संत परंपरेचा एक सजीव आविष्कार आहे. या वारीत संतांची मूर्ती, अभंग ग्रंथ, चोपदारांचे चिन्ह, पताका इत्यादी बाबतीत अतिशय शिस्तबद्धता आणि भक्तिभाव असतो. त्याचप्रमाणे या पवित्र वस्तू वाहून नेणारी बैलगाडी ही अत्यंत आदराने आणि नियमाने निवडली जाते. तुकाराम महाराज यांची पालखी देहू येथून निघते आणि त्यापूर्वी संपूर्ण वर्षभर या यात्रेची तयारी चालू असते. या तयारीत बैलगाडी निवडणे हे एक महत्त्वाचे पाऊल असते. तर याची निवड कोण करतं? बैलगाडी निवडण्याची जबाबदारी मुख्यतः श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू या संस्थेवर असते. घराण्याचे प्रतिनिधी तसेच काही अनुभवी वारकरी मिळून एक समिती तयार करतात, जी ही निवड प्रक्रिया पार पाडतात. बैलगाडी निवडताना नेमकं काय पाहिलं जातं? यामध्ये बैलांची प्रकृती, शारीरिक क्षमता पाहिली जाते. बैल शुद्ध जातीचे, सशक्त, निरोगी असले पाहिजेत. त्यांचे वय चार ते दहा वर्षाच्या दरम्यान असावं लागतं. त्यांच्या चालण्यात शिस्त, संतुलन आणि सौम्यता असावी लागते. तसेच पारंपरिक पद्धतीने तयार केलेली लाकडी बैलगाडी असावी. ती मजबूत, स्थिर व हलकी असावी. गाडीला योग्य वजन वाहून नेण्याची क्षमता असावी. बैलगाडी चालवणाऱ्या चालकाला पूर्व अनुभव असावा. त्याला वारीच्या मार्गाची, शिस्तीची आणि परंपरेची नीट माहिती असावी. गाडी ही पूर्वीही वारीमध्ये सहभागी झाली असल्यास तिला प्राधान्य दिलं जातं. सामान्यतः देहूतील किंवा आसपासच्या गावातील बैलगाडी मालक संस्थांकडे अर्ज करतात. यात ते आपली बैलगाडी व बैलांची माहिती, अनुभव, पूर्वसहभाग व त्यांचे शारीरिक फोटो वर्णन देतात. संस्थांकडील समिती अर्जाची छाननी करून निवडक बैलगाड्या आणि बैलांना पाहण्यासाठी जाते. तेथील वैद्यकीय तपासणी, शारीरिक चाचणी, चालण्याची परीक्षा आणि बैलगाडीची साखळी व चाक यांची पाहणी होते. बैलगाडी काही किलोमीटर चालवून तिची स्थिरता, नियंत्रण, चालण्याचा वेग, बैलांची एकरूपता आणि चालकाचे कौशल्य पाहिले जाते.
या सर्व प्रक्रियेनंतर समिती एक किंवा दोन बैलगाड्या निवडते. यातील मुख्य गाडी तुकाराम महाराजांच्या मूर्तीसाठी असते आणि दुसरी पूरक वस्तूंसाठी वापरली जाऊ शकते. कुटुंबीय वारकरी आणि माळकरीच असायला हवेत. मालकाचा वारीत सक्रिय सहभाग असायला हवा. बैलांच्या अनेक जाती आहेत. त्यात सोरटी, जर्शी आणि खिल्लार या बैलांच्या जातींचा समावेश आहे. त्यात खिल्लार जातीच्या बैलांची निवड केली जाते. खिल्लार जातीचे बैल रांगडे असतात, त्यामुळे या बैलांना प्राधान्य दिलं जातं. वाशिंडाचा आकार तपासला जातो, म्हणजेच बैलाच्या पाठीवरचा उंचवटा, बैलांची शिंगे सारखी असायला लागतात. बैलाच्या पायाला किंवा शरीराला कोणतीही दुखापत नसावी. साधारणतः कसलेल्या बैलाला प्राधान्य दिलं जातं. गुडघे आणि पायांना कोणत्याही प्रकारचा त्रास नसावा. पायाची नखं सारखी असावीत. याशिवाय बैलांची निवड करताना त्यांचे वय, छाती, रंग, शेपूट, खूर, चाल आणि रथ ओढण्याची क्षमता यांचे परीक्षण करण्यात येतं. यात जी बैलजोडी सरस त्या बैलजोडीची निवड करण्यात येते. निवड झाल्यावर बैलगाडी आणि बैल यांची खास सजावट केली जाते. फुलांच्या माळा, पताका, तोरणे, रंगवलेले चाक आणि सन्मान चिन्हे यांचा वापर होतो. त्यांना योग्य आहार दिला जातो. आराम, वैद्यकीय तपासणी, चालण्याचे नियोजन हे सर्व पाहिलं जातं, जेणेकरून ते थकणार नाहीत. बैल आणि चालकाला संपूर्ण रूटवर वारीच्या गतीने चालण्याचा सराव केला जातो. ही गाडी म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या उपस्थितीचा सजीव प्रतीक मानली जाते. तिच्या पुढे नंदीध्वज चालतो आणि मागे टाळ मृदुंगाचा गजर असतो. लाखो वारकरी तिच्या मागे चालत ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करतात. अद्याप बैलगाडी ही पारंपरिक रचनेनुसार असते, परंतु काही वेळा गाडीचे चाक अधिक मजबूतीसाठी रबराने सुरक्षित केले जाते. बैलांची थकवा न येण्यासाठी विश्रांतीच्या वेळा नियोजित केल्या जातात. या गाडीची निवड ही केवळ तांत्रिक बाब नसून एक आध्यात्मिक व धार्मिक विधी आहे. निवडीवेळी नामस्मरण, अभंग पठण व वैदिक मंत्रोच्चार केले जातात. निवड झाल्यावर बैलगाडी व बैलांना हार घालून त्यांचं पूजन केलं जातं. संत तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी निवडली जाणारी बैलगाडी ही भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचा संगम आहे. तिची निवड प्रक्रियेतील प्रत्येक टप्पा शिस्तबद्ध असतो, पण त्यामागे असतो एक खोल भावनिक आणि आध्यात्मिक अर्थ. या गाडीचा प्रत्येक चाक फिरताना हजारो वारकऱ्यांची श्रद्धा त्यास गती देत असते. तुकाराम महाराजांची पालखी बैलगाडीने जाते. पंढरीचा रस्ता भक्तांच्या ओंजळीतून फुलतो. ती गाडी नाही, ती संतांची चालती मूर्ती आहे. देहू येथून संत तुकाराम महाराजांचा रथ खेचण्यासाठी या बैलजोडीची निवड करण्यात आली. एकूण अठरा बैलजोड्यांचे अर्ज आले होते. त्यापैकी देहूतल्या सुरेश मोरे आणि पिंपळे सौदागरच्या महेंद्र जिंजुर्डे यांच्या बैलजोडीची निवड झाली. या दोन्ही वारकरी कुटुंबाला पहिल्यांदा हा मान मिळाला. त्यांच्या रांगड्या बैलांची नावं आहेत सोन्या आणि खासदार.